आमच्या माध्यमातून आम्ही फक्त तुम्हाला एवढंच सांगणे की महिन्यातून एकदा तरी गडकिल्ल्यांवर जात जा. सरांना किल्ल्यांवरती गेल्यानंतर सरांना एक तास शाळेव्यतिरिक्त प्रश्न विचारा की सर हा किल्ला कोणी बांधला, ह्या किल्ल्यावरती काय लढाया झाल्या, ह्या किल्ल्याची माहिती विचारा. बरं.
पिंपळगीर गावामध्ये जशी आम्ही एंट्री एंट्री मारली, आम्हाला तर तिथल्या लोकांनी अक्षरशः हे चोर आले, हे बंडखोर आले. एक म्हातारा तर दारू पिऊन फुल टाईट होऊन आला, म्हणून ए भाऊ तुझी बंदूक दाखव, कुठे आहे बंदूक.
या ठिकाणी आपण प्रथमचा सत्कार करू ज्ञानेश्वरीचा. ज्ञानेश्वरी कंद हिचा सत्कार सरपंच मनोहर नांगरे यांनी करावा अशी विनंती करतो.
पुढे दीदी इकडे. इकडे इकडे. ते तुमच्या स्टाईल मध्ये ना टाळ्या झाल्या पाहिजे.
हा हा. आणि तुमच्या समोर मध्यभागी या बाजूला बसलेली विद्यार्थिनी ती इयत्ता सहावीला शिकत आहे, तिचं नाव आहे ज्ञानेश्वरी कंद. आपल्या पुणे जिल्ह्यातील लोणीकंद हे जे गाव आहे हवेली तालुक्यातील, त्या लोणीकंद गावची रहिवासी असलेले ज्ञानेश्वरी कंद इयत्ता सहावीची विद्यार्थिनी आपल्या भेटीसाठी आलेली आहे. त्यांच्या समेत स्वामी वाबळे मुंबई, अक्षय गोटे मुंबई, यश साळुंके मुंबई, मिलिंद महाडिक मुंबई, किरण सुरेखा विष्णू भोसले बोईसर, म्हणजे आईचं नाव टाकलेलं दिसतंय वाटतं पूर्ण, किरण सुरेखा विष्णू भोसले, ठीक आहे, बोईसर हे मुंबईहून आलेले प्रतिनिधी आहेत.
हो. भोसले.
तर या भटकंतीच्या निमित्ताने आपण आपल्या गावाला, आपल्या घाटघर किल्ल्याला, जीवधन किल्ल्याला भेट देणार आहेत आणि म्हणून आपल्या गावच्या वतीने त्यांचा सत्कार करण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या घाटघर गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच, लोकनियुक्त सरपंच सन्माननीय मनोहर नांगरे उपस्थित आहेत. शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य सचिन डाके, तसेच दुसरे सदस्य अशोक मुकणे, सामाजिक कार्यकर्ते राजू रावते, तसेच ग्रामस्थ बरेच आहेत, बाळू लोखंडे आहेत, केदारी, तसेच साबळे
बबन बबन तानाजी कोकणे.
आणि बबन डाके, तानाजी कोकणे हे सर्व मान्यवर उपस्थित आहेत. सर्व विद्यार्थ्यांच्या सम समवेत त्यांनी या ठिकाणी दोन शब्द बोलला
नाही.
स्वप्नील, या ठिकाणी मी स्वप्नील सरांना विनंती करतो. स्वप्नील कंद हे पुण्याहून लोणीकंद या ठिकाणी आले आहेत, त्यांनी विद्यार्थ्यांना दोन शब्द मार्गदर्शन करावं आणि तुमची दिशा काय आहे ती या विद्यार्थ्यांना सांगावी अशी विनंती करतो.
नमस्कार, जय शिवराय. माझं नाव स्वप्नील कांतीलाल कंद. मी पुण्याचा रहिवासी असून पुणेजवळील लोणीकंद या गावात छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे समाधीस्थळ तुळापूर आणि वरुड आणि माझ्या गाव जवळजवळ गाव आहे.
तुळापूर.
मी बारावीत असल्यापासून भटकंती करतो. भटकंती करता करता सर्वप्रथम छत्रपती फक्त शिवरायांचे किल्ले पाहण्याचे वेड होते. म्हणजे जसं तुम्हाला आता फक्त अभ्यास सोडून खेळायचं वेड आहे, तसं मला पण फक्त भटकंती करायचंच वेड होतं. फक्त किल्ले पाहणे, किल्ल्यांवरती फिरणे एवढाच माझा छंद होता. पण हळूहळू मला जरा इतिहास आवडायला लागला. इतिहास आवडायला लागल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या इतिहासात मी जरा पुस्तकाच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून किंवा नाटक म्हणा किंवा अजून काय म्हणा, ह्याच्यातून जरा मी थोडा अभ्यास करावा लागलो. अभ्यास करता करता माझ्या अशा लक्षात आलं की आपल्या मराठ्यांचा इतिहास आहे तो एवढा मोठा इतिहास आहे की आपण विनाकारण दुसऱ्याच्या इतिहासात लक्ष देऊन आपला इतिहास कमी पडतोय, आपला इतिहास लोकांना सांगायला कमी पडतोय, आपला इतिहास जाणायला कमी पडतोय. म्हणून मग आम्ही गडकिल्ल्यांची भटकंती अभ्यास मोहीम चालू केली. या अभ्यास मोहिमेत आम्ही त्या गडकिल्ल्यांवरती झालेली लढाई असतील किंवा तो किल्ला आजपर्यंत कोणाच्या ताब्यात, कोणत्या शाही, कोणत्या घराण्याच्या ताब्यात गेला असेल, त्याची जरा थोडी माहिती घेण्याची प्रयत्न करू लागलो. हळूहळू किल्ला कोणी बांधला, किल्ल्याचं कसं काय बांधणी वगैरे, किल्ल्यावरती मंदिर कोणतं, बुरुज कोणता, किल्ल्यावरती अजून इतर अवशेष काय आहे, याची पाहणी करायला आम्ही सुरुवात केली. आणि हळूहळू असं कुठंतरी जाणवायला लागलं की साडेतीनशे वर्षापूर्वी शिव शिव शिवाजी महाराजांनी हे किल्ले बांधले होते. म्हणजे आपण शिवरायांना दुर्गपती म्हणतो. दुर्गपती म्हणजे शिवरायांनी साडेतीनशे किल्ल्यांची उभारणी केलेली आहे. मग साडेतीनशे वर्षापूर्वी शिवरायांनी बांधलेले किल्ले कुठंतरी आता काळाच्या ओघात म्हणजे ऊन, वारा, पाऊस आणि काही मानवी हस्तक्षेपांमुळं जरा थोडेफार ढासळायला लागल्यात, पडायला लागल्यात. तिथली मंदिरं वगैरे, परत येणारे पर्यटक तिथं जरा थोडी घाण वगैरे ह्या गोष्टी कराव्या लागल्यात. मग आम्ही sahyadri प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून गडकिल्ले संवर्धनाचं कार्य हाती घेतलं. सांगायचं जर झालं तर तुमच्या जीवधन किल्ल्यावरती आम्ही पण तो पायरी मार्ग ज्यावेळेस फोडायचं काम चालू होतं, दगडी काम करायचं काम चालू होतं, म्हणजे आम्ही एवढे मोठ्या मोठ्यांनी दगड ह्यांनी हातोड्याने फोडून ते बाजूला केले होते. हळूहळू अशी भटकंती करता करता, दुर्ग संवर्धनाचं कार्य करता करता सह्याद्रीबद्दल जरा थोडीफार मनात प्रेमाची, आतुरतेची इच्छा निर्माण झाली. मग आपला हा sahyadri, sahyadri म्हणजे देश आणि कोकण यांना जोडणारा जो दुवा आहे याला सह्याद्रीची घाट रांग म्हणतात. मग हा sahyadri पाहायची आमची एकदा इच्छा झाली. सात वर्षापूर्वी हे स्वप्न पाहिलं होतं. गेल्या दोन तीन वर्षापासून आम्ही याचा सर्व अभ्यास सुरुवात केला की जर sahyadri जर पूर्ण पाहायचा असेल तर कशा पद्धतीने पाहायचा, कुठून पाहायचा, कुठून सुरुवात करायची. बरं, sahyadri पाहताना नुसता sahyadri पाहून चालणार नाही, जुन्या काळातल्या घाटवाटा, आता आपल्याला फक्त घाट कोणते माहिती आहेत, माळशेज घाट झालं किंवा पुणे मुंबईला जाणारा हा खंडाळा घाट झालं, लोणावळ्याचा घाट झालं किंवा अजून ज- जवळपास घाट असेल.
खंडाळा, लोणावळा,
पण तुमच्या जुन्नर तालुक्याचं वैभव एवढं चांगलं आहे, म्हणजे तुमच्या नशिबात एवढं चांगलं आहे की तुमच्या परिसरात माळशेजपासून तर पार तुम्हाला सांगतो लोण भीमाशंकरपर्यंत जवळजवळ बारा ते तेरा प्राचीन घाट आहे.
भीमाशंकर.
प्राचीन घाट म्हणजे त्या काळात पायी प्रवास व्हायचा. त्या काळातले जैन साधू किंवा ऋषीमुनी किंवा साधुमुनी हे पायी प्रवास करायचे. पायी प्रवास करून किंवा तुमच्या गाव जुन्या काळात बारा बलुतेदारी पद्धत होती. आज पण तुमच्या गावातले डाके काका लोकांची कोकणात दाढ्या कटिंग करायला त्यावेळेस ते गा घाटाने प्रवास करायचे.
कोकणात गाडी जातात.
मग याच्याबद्दल जरा आम्हाला थोडी घाटवाटांबद्दल जरा उत्सुकता निर्माण झाली. मग आम्ही सात वर्षापूर्वी ते स्वप्न पाहिलं होतं की आपण ह्या सह्याद्रीतल्या घाटवाटा, सह्याद्रीतली गावं आणि सह्याद्रीतले किल्ले हे फिरायचे. मग दोन वर्षापूर्वी आमचं नियोजन झालं. आम्ही पुस्तकं, जुनी माणसं, म्हातारी लोकं ह्यांच्याकडून जरा माहिती घ्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मग आम्ही आमचा एक रूट तयार केला, साल्हेर किल्ल्यापासून तर कोकणातला महाराष्ट्राचा शेवटचा किल्ला पारगड म्हणून. त्या ह्याच्यामध्ये आम्ही चौतीस किल्ल्यांची निवड केली. चौतीस किल्ल्यांची निवड करताना आम्ही आमच्या सोयीनुसार, कारण की आम्ही पण हे नोकरदार आहेत, आम्ही आमच्या सुट्ट्यांचं नियोजन केलं. आम्ही पस्तीस ते चाळीस दिवस आमच्याकडे ठेवून जेवढे किल्ले, जेवढे घाटवाटा आपल्याला ह्याच्यात पाहता येईल, आणि ह्याच्यातून नुसतं किल्ले वगैरे पाहत नाही, ह्याच्यातून आम्ही गावातली जुनी गावातली घरं, गावातली जुनी माणसं, गावात झालेला काही इतिहास याच्याबद्दल, कारण की ह्या भागात बंडकरी, आजकालच्या लोकांना बंडकरी या शब्दाचा अर्थ कळायचा नाही. त्यावेळेस जे आपले क्रांतिकारक लोक होते, आदिवासी क्रांतिकारक, यांना बंडकरी म्हणायचे त्या काळातले लोक, यांच्याबद्दल इतिहास जाणून घेतला. आता तुमच्या परिसरातच दौंड्या डोंगर म्हणून सात जुलै एकोणीसशे बासष्ट रोजी तिथं विमान दुर्घटना झाली होती. इटलीचं एक विमान दुर्घटनाग्रस्त झालं होतं,
हम्म.
हम्म, घाटघरच्या इथे
जवळपास नव्वद ब्याण्णव लोकांचा तिथं मृत्यू झाला होता.
हडसरजवळ.
त्या घटनेची आम्ही माहिती घेतली. त्या डोंगरावर जायचा आमचा प्रयत्न होता, पण आमचं जे शेड्यूल होतं त्या शेड्यूलमध्ये आम्हाला ते दोन दिवस तिथं खर्च पडत होते. म्हणून आम्ही त्या गावातील बोराडे म्हणून
ह्या पाहतो
बोराडे, दिनकर बोराडे काका.
काका आहेत, दिनकर बोराडे काका, त्यांच्याशी जाऊन त्यांच्याशी बोलून तिथं आम्ही त्या किल्ले त्या झालेल्या दुर्घटनेची माहिती घेतली.
आता नाही का किल्ल्याच पाहिलं नाही का ते वस्तीवरचे किल्ले पाहिले, आता गावातलेच पाहिले.
तळ्याची वाडी म्हणून तिथे एक वाडी आहे पलीकडं, त्या दुर्घटनाग्रस्त गावातील शाळेमध्ये तिथं अजून पण त्या विमानाची बेल आहे की
तळेरान.
घंटा
ती वाजवतात ती.
घंटा घंटा
परत अजून एक काका आहे, त्यांच्याकडे त्या विमानाचा पत्रा आहे. आजही लोक म्हणतात, गुराखी वगैरे लोक म्हणतात की त्या परिसरात गेल्यानंतर त्या विमानाचे छोटे छोटे अवशेष हे सापडत असतात.
सापडतो.
तर मग आमच्या माध्यमातून आम्ही फक्त तुम्हाला एवढंच सांगणं की महिन्यातून एकदा तरी गड किल्ल्यांवर जात जा. सरांना किल्ल्यांवरती गेल्यानंतर सरांना एक तास शाळेव्यतिरिक्त प्रश्न विचारा की सर हा किल्ला कोणी बांधला, ह्या किल्ल्यावरती काय लढाया झाल्या, ह्या किल्ल्याची माहिती विचारा. बरं आता काय होतंय, आपण किल्ल्यावरती गेल्यावर खाऊची पाकिटं म्हणा, पाण्याची बॉटल म्हणा, किंवा तिथं दगड असतो, भिंत पडलेली असते, आपण अवधानाने म्हणा किंवा आपल्याकडून चुकून म्हणा त्याला इजा पोचते.
ते तो दगड वगैरे ज्या जागे आहे त्या ठिकाणी ठेवायचा. किल्ल्यावर गेल्यानंतर आपल्या छत्रपती शिवरायांचं स्मरण करायचं. स्मरण म्हणजे काय करायचं, त्यांनी हा किल्ला बांधला कसा, त्याच्यात त्याच्यातून त्यांचा काय हेतू होता, की आता तुमच्या परिसरात हा जो घाटघर जो किल्ला बांधला, आपला हा जीवधन जो किल्ला बांधलेला आहे हा नाणेघाटाचा पारेकरी म्हणून ज्यावेळेस नाणेघाटाचा व्यापारी मार्गातून व्यापार व्हायचा आणि जो इथं काही कर जमा व्हायचा तो सगळा जीवधनवरती तो जमा व्हायचा.
जीवधन
आणि त्यात ते जीवाई देवीचं मंदिर असल्यामुळं ते जीव आणि धन यामुळं त्या किल्ल्याला जीवधन हे नाव पडलं. थोडा इतिहास माहिती करून घ्यायचा बाळांनो. शाळेव्यतिरिक्त पण तुम्हाला शिकण्यासारखं भरपूर आहे. सरांना पीटीच्या तासाला म्हणायचं एक दिवस आम्हाला सोडू नका, पण एका किल्ल्याची माहिती सांगा. आणि आवर्जून महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांचे जवळपास चारशे साडेचारशे किल्ले, प्रत्येक किल्ल्यावरती जायचा प्रयत्न करा. किल्ल्यावरती गेल्यानंतर आपली परंपरा आपल्याला कळते, आपले शिवराय कसे होते कळतात. आपल्या जवळ एवढा मोठा इतिहास आहे की आपल्याला जगाच्या दुसऱ्या कोणत्याच इतिहासाची आपल्याला अभ्यास करायची गरज नाहीये. आज पण परदेशातून लोक येतात आपल्या इथं एका एका किल्ल्यावरती अभ्यास करतात आणि पीएचडी घेऊन जातात. आणि आपण काय करतो, स्थानिक ग्रामस्थ फक्त म्हणजे स्थानिक ग्रामस्थ वगळता पुण्या मुंबईची लोक, आमच्यासारखी काही जे भटकी लोक येतात, फक्त येतात किल्ला पाहतात. आणि आता रील्स आणि युट्यूबच्या जमान्यातून स्टेटस पुरते फोटो वगैरे काढले, आठ दिवस व्हायरल केले, तेवढंच झालं. याच्या व्यतिरिक्त पण किल्ला हा पाहण्यासारखा भरपूर असतो. आता ह्या तुमच्या किल्ल्याला एवढं मोठं वैभव आहे, तुमच्या इथं ह्या नांगरदारा आहे, पलीकडे मोर्शीचा भैरवगड आहे, दाऱ्या घाट आहे, परत पलीकडे दुर्ग आहे, ढाकोबा आहे, त्याच्या पलीकडे गेल्यानंतर भीमाशंकर आहे, भीमाशंकर पासून पुढे लोणावळ्याला रस्ता आहे. आता बऱ्याच जणांना नवीन पिढीला माहिती नसेल की इथून पूर्वी लोक भीमाशंकरला पायी पायी प्रवास करायची. तर ह्या गोष्टी जाणून घ्यायचा प्रयत्न करा. याच्यातून काय होतं माहिती आहे का, गावातील चार लोक आपल्याला कळतात, गावात झालेल्या घटना म्हणा किंवा गावातील ज्या काही त्या काळातील, आता आम्ही ह्याच्या अकोले परिसरात हिंडत होतो, तर ते राघोजी भांगरे म्हणून क्रांतिकारक होते त्या काळातले, त्यांनी केलेल्या परत कुमशेतमध्ये धारराव मंदिर आहे, धारराव पण बंडखोरी होते म्हणजे क्रांतिकारक होते, यांच्याबद्दल इतिहास आपल्याला माहिती होतो.
हम्म.
थोडाफार इतिहास माहिती गोळा करायचा आणि हे सगळं आल्यानंतरून थोडं लिहून ठेवायचा प्रयत्न करा. भले तुम्ही ह्याच्यातून काही पुस्तक छापणार नाही, पण आपण त्या जागी गेलो होतो, आपण तिथं काहीतरी पाहिलं होतं, जेणेकरून तुम्ही म्हातारे झाल्यानंतरून तुमच्या स्मृतींना उजाळा म्हणून की ते वाचलं तरी की कमीत कमी तुम्हाला जरा थोडंफार की बरं वाटेल बाबा की बाबा आपण याच्या व्यतिरिक्त आपण काहीतरी केलेलं आहे.
ते वाचत बसायचं.
काय होतं, सुट्टी लागली की प्रत्येक पालकाची इच्छा असते की कोकणात फिरायला जावं, लोणावळ्याला जावं, महाबळेश्वरला जावं. घरी गेल्यानंतर सुट्टी लागली तीन दिवसाची, आवर्जून सरांना सांगायचं एक दिवस सुट्टी झाली तरी चालेल, पण मला रायगडावर जायचंय, मला छत्रपती शिवरायांचा राजगड पाहायचा आहे, जिथं छत्रपती शिवरायांनी पंचवीस वर्ष राहिले त्या किल्ल्यावरती, मला तो राजगड बघायचा आहे. तुम्ही थोडे मोठे झाले आवर्जून एकदा पन्हाळा पावनखिंड हा trek सर्वांनी करा. trek म्हणून नका करू, त्या trek ला धारातीर्थ मोहीम म्हणतात. बाजीप्रभू देशपांडे व हिरडस मावळातील बांदल घराण्यातील सहाशे वीरांनी तिथं आपल्या प्राणाची आहुती देऊन छत्रपती शिवरायांचं रक्षण करून त्यांना विशाळगडावरती पोहोचवलं होतं. त्या काळात चोवीस तासात म्हणजे रात्रीच्या बारा बारा तासात त्यांनी छत्रपती शिवरायांना पन्हाळ्यावरून विशाळगडला पोहोचवलं होतं. त्यात ती पावनखिंड म्हणून जागा आहे जिथं लढाई झाली आणि तीनशे मावळे खर्ची पडले. तुम्हाला तर सर्वांना माहिती असेल, पावनखिंडीचा इतिहास माहिती असेल ना तुम्हाला, ऐकून आहे ना तुम्ही?
घोडखिंड.
नसेल माहिती तर सरांना उद्या आवर्जून विचारा इतिहासाच्या सरांना, पावनखिंडीचा इतिहास आम्हाला सांगा म्हणून. अशा जागा म्हणजे असे गडकिल्ले, असे घाटवाटा वगैरे बघत जा. काय होतं, गावातली चार लोक आपल्याला भेटतात, विचारांची देवाणघेवाण होते, नवीन माहिती कळते. शिक्षक, गुरु आणि शाळा यांच्यानंतरून जर सर्वात मोठा कोण जर आपल्याला शिष्य गुरु असेल तर तो प्रवास आहे. तर प्रवास करत जा, नवीन नवीन माहिती गोळा करत जा, बस एवढंच.
स्वप्नील सरांनी उल्लेख केला की किल्ल्यांचं महत्व. आता त्यांना एक आवर्जून बाब सांगतो की दिवाळी सुट्टीपूर्वी आम्ही आम्हाला साक्षात फाउंडेशन यांनी किल्ले बनवा स्पर्धा आयोजित करायला सांगितली होती आणि सुट्टीमध्ये मुलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. त्यांनी जेवढं बक्षीस आणलं होतं ते विद्यार्थ्यांना वाटप झालं, पण त्यांच्याकडून जे वस्तीत राहणारी जी मुलं आहेत त्यांनी किल्ले बनवले ते परंतु ते पाहायला गेले नाही. असे जवळजवळ गावातल्या मुलांनी सव्वीस किल्ले बनवले होते. किती? सव्वीस, बरोबर ना? वेगवेगळे जीवधन किल्ला तुमचा असेल, रायगड, कुणी राजगड बनवला होता, त्याचे फोटो आहे, जंजिरा पण बनवला होता. तर प्रथम क्रमांक कुठा झाला होता? उभे राहा योगेश, उभा राहा.
योगेश.
तू कोणता किल्ला बनवला होता? जीवधन किल्ला. आणि मी पण होतो तिथं. तर जुई विष्णू शिंदे उभी राहा. हिनं माझ्या समोर त्यांनी दहा प्रश्न विचारले होते किल्ल्याच्या संदर्भात. दहाच्या दहा प्रश्नांची उत्तर बरोबर दिली होती. त्यांना अशा प्रकारची ही ट्रॉफी, आणि ज्यांनी सहभाग घेतला पहिल्या पाच नंबरला ट्रॉफी होती. किती नंबरला दिली ट्रॉफी?
सहा.
हा, किती ट्रॉफी दिली?
तीन जणांना ट्रॉफ्या, एक.
आणि काही ना मेडल होती गळ्यातली. ज्यांनी सहभाग घेतला त्यांना काय होतं? मेडल. शिवाय तुम्हाला पॅड मिळाले, शैक्षणिक वस्तू ज्या आहेत त्या पण मिळाल्या तुम्हाला. मिळाल्या का नाही? म्हणजे उत्स्फूर्त सहभाग घेतला त्यांनी आणि विद्यार्थ्यांनी किल्ल्याचं महत्व त्या आलेल्या पाहुण्यांना सांगितलं. पहा, तर यानंतर दिनेश मोहिते मुंबई हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार विद्यार्थी मित्र, जय शिवराय सर्वांना, जय शिवराय.
म्हणा ना.
मित्रांनो, मी दिनेश मोहिते. ॲक्च्युली आमचा हा प्रवास सुरू व्हायच्या मग सरांनी आता स्वप्न सरांनी आपल्याला सगळे हिस्ट्री सांगितली. आता मी फक्त आमचा प्रवास सांगणार आहे, आमचा तेरा दिवसाचा प्रवास आणि पुढचा प्रवास, टोटल बत्तीस दिवसाचा प्रवास मी तुम्हाला आता तुमच्या समोर सांगणार आहे. आम्ही सहा महिने अगोदर ही सगळी ट्रान्स सह्याद्री, ह्याला बोलतात ट्रान्स सह्याद्री मोहीम वारी दुर्ग संवर्धनाची. आणि ही वारी आमची सुरू व्हायच्या अगोदर आम्ही जवळजवळ सहा महिने, पहिले दोन महिने आम्ही दहा किलोमीटर चालत होतो. प्रॅक्टिस म्हणजे आपल्याला समजा चाल अचानक जर चालायला घेतला एखादा डोंगर तर पायात आपल्याला गोळे गोळे येतात, काप्सला आपल्या पोटऱ्यांना गोळे येतात. त्यानंतर आम्ही दहा किलोमीटर अगोदर चालायला सुरुवात केली. पुढचे तीन महिने जे चार महिने राहिले होते, जसे जसे जवळजवळ आमचे महिने येत होते तसे आम्ही आठवड्यातून तीस किलो दोनदा तीस किलोमीटर चालायचो. त्यानंतर शेवटचे जो महिना होता आमचा, शेवटचा महिना, त्यावेळेला आम्ही जवळजवळ पंधरा पंधरा किलो वजन घेऊन, आमची सात माळ्याची बिल्डिंग आहे, त्या सात माळ्याच्या बिल्डिंगला खाली ग्राउंडपासून वरपर्यंत जवळजवळ दहा ते पंधरा फेऱ्या आम्ही मारायचो पंधरा किलो वजन घेऊन, कारण आपल्याला ती प्रॅक्टिस व्हायला पाहिजे म्हणून. कारण दररोज आमचं दररोजचं चालणं पस्तीस ते चाळीस किलोमीटरचं आहे. पण एक दिवस आम्ही आंबेगाव, आंबेगाववरून कळसुबाई, कळसुबाईवरून मग उडदवण्याच्या मार्गे पांझारे मार्गे उडदवण्यात आलो. त्यानंतर साम्राज्यला आलो. तो आमचा जवळजवळ पंचावन्न किलोमीटरचा प्रवास झाला एका दिवसाचा आमचा. आणि खरंच हिला खूप धन्यवाद द्यायला द्यायला पाहिजे की ही आमच्याबरोबर चालत होती, कंटिन्यू चालते आम आमच्याबरोबर. आणि ज्या वेळेला ॲक्च्युली आमची ज्या दिवशी आमची मोहिमेला सुरुवात झाली, हे पुण्यावरून नाशिकला आले, मी मुंबईवरून नाशिकला आलो. नाशिकवरून आम्ही ताराबाद मार्गे साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याला गेलो. साल्हेरवाडीत आम्ही आमचा टेंट टाकला, जेवण वगैरे आम्ही बनवलं संध्याकाळी. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचे या उस, उस इच्छेने, म्हणजे एक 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 प्रकारची एक झोपच नाही रात्री लागली आम्हाला की आपल्याला आता सकाळी उठून आपल्याला मोहिमेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर जेवण वगैरे करून आम्ही सकाळी साडेपाचला मोहिमेला सुरुवात केली. जसं जसं आमची आम्ही किल्ल्यावरती जात होतो, आम्हाला इव्हन गुजरातचे, नंदुरबारचे, तारा ताराबाद किंवा त्या साईडचे लोक गडावरती भेटली. ती लोक ज्या वेळेला गडावरती भेटत, आम्ही प्रत्येकाला सांगत होतो तुमचा खाऊ, तुमची बॉटल ही गडाच्या खाली न्या, कारण सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून प्रत्येक गडावरती दिवाळीला म्हणा किंवा दसऱ्याला म्हणा तिथे ग-, गड पूजन होतं आणि दुर्गसेवकांना वेळ नाही मिळत, ते वेळात वेळ काढून घरची दिवाळी सांडून गडावरची दिवाळी साजरी करतात. त्याचप्रमाणे आम्ही साल्हेर केला. साल्हेर आम्ही उतरलो. साल्हेर उतरल्यानंतर आम्ही सालोटा केला. सालोट्याची चढाई एकदम खडी चढाई आहे, एकदम कोत म्हणजे कातळ पायऱ्यातून एकदम सालोटा केल्यानंतर आम्ही तसंच हातगडच्या मा-, मार्गाला ला-, लागलो. मानूरवरून आम्ही उंब उंबरगावणे गावात आलो. उंबरगावणे गावात आल्यावर आम्हाला तिथली लोकांनी म्हणजे सपोर्ट नाही केला आम्हाला. काही लोक बोलले की तुम्हाला इथे राहायला नाही मिळणार, पण आम्ही कसे चौकस बुद्धीचे, एखाद्याशी समजा ओळख पटवायची झाली, ओळख काढायची झाली तर आम्ही कुठून कुठे कुठे प्रत्येक घरात जाऊन चौकशी करू. पहिल्यांदा मी माझा I D card दाखवायचो, प्र-, प्रत्येकाला आपली ओळख सांगायचो, त्यानंतर त्या लोकांशी बातचीत वगैरे करायची. मग जी घरं मोठी असायची म्हणजे चांगले घरं असायची तिथे आम्हाला थारा कधीच नव्हता. जी घरं कुडाची असायची, नॉर्मल घरं घरं असायची, तिथेच फक्त आम्हाला थारा होता. मग पुढे आम्ही उंबरगावण्यावरून पुढे हातगडला गेलो, सॉरी याला पिंपळ पिंपळवीर गावामध्ये गेलो.
पिंपळगाव
पिंपळवीर गावामध्ये जशी आम्ही एंट्री एंट्री मारली, आम्हाला तर तिथल्या लोकांनी अक्षरशः हे चोर आले, हे बंडखोर आले. एक म्हातारा तर दारू पिऊन फुल टाईट होऊन आला, म्हणतो ए भाऊ तुझी बंदूक दाखव, कुठे आहे बंदूक तुझी, ती दाखव. सगळ्या मग इव्हन त्या गावामध्ये आम्हाला खूप वाईट अनुभव आला. पण दुर्दैवाने तिथे आम्ही असंच गावात म्हणजे गावात गेल्यावरती पहिल्यांदा काय असतं आमचं की कुठे पाण्याची जागा शोधणे किंवा पाण्याची जागा शोधल्यावर आपल्याला तिथे टेंट टाकायला जागा मिळेल की नाही, ते गेल्यावरती मग चाललं होतं असं शोधणं. तेवढ्यात एक कल्याणला राहणारे दादा आम्हाला भेटले त्यावेळेला, म्हणजे ते वडिलांचे वडील जॉबला होते सी एस टीला. मग त्यांची ओळख झाली, ओळख ओळख झाल्यानंतर त्याने आम्हाला घरात नेलं आणि मग तिथे आम्ही राहिलो. नेक्स्ट डेला आम्ही तिथून साडेपाच वाजता सकाळी चालायला सुरुवात केली. हातगडच्या मार्गाला लागलो आम्ही. हातगडला जसे गेलो आम्हाला वाटेत साई पालख्या भेटत होत्या. साई पालख्या मध्ये जो प्रसाद असायचा तो दोन दिवस आम्ही त्या प्रसादावरती भागवलं. त्यानंतर पुढे चालत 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 आम्ही विलवंडी गावात आलो. विलवंडी गावात पण आम्हाला खूप चांगलं एक माळकरी कुटुंब होतं, त्या कुटुंबाने आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. पुढे चालत चालत त्र्यंबकेश्वर त्र्यंबक त्र्यंबकेश्वर करून आम्ही ब्रह्मगिरीला गेलो.
हे.
ब्रह्मगिरीवरती गेल्यावरती सगळ्यात वाईट अनुभव म्हणजे एका एक मुलगी जवळजवळ शंभर ते एकशे दहा किलो वजनाची मुलगी होती, गडावर चढली होती, पाय तिचा ट्विस्ट झाला. ट्विस्ट झाल्यामुळे तिला जाग्यावर उठता येत येत नव्हतं. अक्षरशः गावातल्या लोकांनी तिला डोली करून आणलं होतं. आणि मेन म्हणजे तिचे trekking चे कपडे नव्हते. ती नॉर्मल जीन्स पॅन्ट घालून आली होती, टॉप घालून आली होती, शूज वगैरे काहीच नव्हते, चप्पल होत्या. त्यामुळे कधी गडावरती गेलात तर ह्या सगळ्या बाबी तुम्ही थोडं शक्यतो ह्या करा. त्यानंतर आम्ही हरिहर केला. हरिहरवरती पण खूप पण टॉपला गेल्यावरती आम्हाला माकडाने खूप माकडाने खूप त्रास दिला. हरिहर करून मग आम्ही इगतपुरी एस टीने आलो इगतपुरीला, कारण टार रोडवरती डांबरीकरणवरती
त्र्यंबक ते इगतपुरी आम्ही एस टीने प्रवास केलेला आहे.
हाय हायवेवरती चालणं चुकीचं आहे.
हम्म.
मग आम्ही तो इग इगतपुरी तो आम्ही ह्याने आलो, आपलं ब एस टीने आलो. एस टीने मग आम्ही एक आमची ओळ ओळखीची होती, त्या मावशीच्या घरी थांबलो. इग इगतपुरीनंतर कुरंगवाडीत आलो. कुरंगवाडीत नंतर कुलंग केला. कुलंगची चढाई एकदम खडी चढाई, एकदम टो टोटल खडी आहे एकदम. कातळात पायऱ्या वगैरे होत्या. एम के होता, एम के नाही केला, आला अलंग मदन नाही केला, फक्त कुलंग केला. कुलंग करून मग पायी पायी प्रवास करत आम्ही बारीत आलो. बारीत आल्यावरती चढायला जवळजवळ वीस किलोची बॅग आम्ही घेऊन कळ कळसुबाई वरती घेतली जायला. त्यानंतर अक्षरशः वीस ते पंचवीस माकडांनी आमच्यावरती हल्ला करण्यासाठी समोरून आली पूर्ण अशी जवळजवळ. कारण कळसुबाईला जर तुम्ही एखादी वस्तू घेऊन गेले तर ती तुम्हाला फाडल्याशिवाय सोडत नाहीत ती माकडं. मग जशी ती माकडं आम्ही अक्षरशः बॉम्ब ठेवले तर आमच्या बरोबर बॉम्ब हे दोन बॉम्ब वाजवले, माकडं सगळी पळाली सगळी. त्यानंतर कळसुबाई एवढं गजबजलेलं असतं, कारण मे मध्ये मी जेव्हा आलो होतो कळसुबाईला त्यावेळेला साडेतीन वाजता चढायला अडीचशे ते तीनशे लोक होते कळसुबाईवरती. पण त्या दिवशी आमचं एवढं दुर्दैव चांगलं की आम्ही तीन वाजता फक्त तिघे जण होतो कळसुबाईवरती. आणि उडदवणे मार्गे आम्ही मग पांजारेला आलो होतो. आणि पांजारेला येताना जो खरंच तुम्हाला पण असं तुम्ही भटकता, उडदवणे मार्गे जर तुम्ही आलात तर एवढा सिनेमॅटिक व्ह्यू आहे ना, खरंच जबरदस्त जबर
हां, गेलो नाही.
निसर्गाचं सौंदर्य एक नंबर.
जबरदस्त व्ह्यू आहे उडदवणे मार्गे. नंतर पांझारेला आलो आम्ही. पांझारेवरून आम्हाला जवळजवळ आठ वाजले होते, कारण त्या भागात बिबट्यांचा वावर खूप होता आणि बिबट्यांचा वावर असल्यामुळे चालणं पण चुकीचं आहे.
हा, बिबट्यांचा वावर आहे.
मग तेवढ्यात एस टी आली पाठवून, एस टीमध्ये चढलो, साम्राज्यला आलो. साम्राज्यला माझ्या मित्राची सासरवाडी होती. सासरवाडी मग ते सगळ्या ओळखी ओळखी झालेल्या. तुम्ही कशा बोलता की फिरल्यावरती चार माणसांच्या ओळखी होतात, घरात बसल्यावर तुम्हाला ओळख कोणी ओळखत नाही. मग तशीच ती ओळख होती आमची. आमच्या ट्रेनमधला ग्रुपचा मित्र होता तो. मग त्याच्या सासरवाडीत आलो, तिथे आमची थोडी खातरदारी खूप चांगली झाली. अदरवाईज दुपारचं जेवण आम्ही आमचं स्वतः करतो, काही असू दे, म्हणजे रेडीमेड फूड फूड वगैरे असेल तर. मग तिथून सकाळी आम्ही जी चालायला सुरुवात केली, ह्याला आलो रतनगडला गेलो.
रतनगडला.
रतनगडच्या पायऱ्या अमेझिंग आहेत, अमेझिंग किल्ला आहे तो रतनगडवरती. तिथेही गावातले काका होते, त्यांनी आम्ही होते तिथे, त्यांनी पण आम्हाला मदत केली सांगायला इकडून असं जा म्हणून तसं जा वगैरे. तिथे जेवण बनवलं, जेवलो आणि रतनगडवरून हरिश्चंद्रगडाला आम्ही पायी प्रवासाला. आणि कात्राबाईच्या खिंडीत, कात्रा कात्रूबाईच्या खिंडीत ज्या वेळेला आम्ही आलो त्यावेळेला एवढं सुनसान होतं, लिटरली रातकिड्यांचा आवाज, रातकिडे कशी किर किर करतात त्याप्रमाणे आवाज. आणि अक्षरशः चार किलोमीटर आम्ही असं पाठीवरती वीस किलोची बॅग घेऊन असं वाकत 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 चाललेलो, कारण कारवी फुल होती, जंगल फुल होतं, वरून वरून किरण तर अजिबात येत नव्हती खाली. आणि दिवसा
दिवसा
दिवस सीन आहे.
दिवसा आणि त्यात त्यात तर रातकिडे. आणि लोकांनी सांगितले की इकडे बिबटे असतात, बिबटे सोडलेले असतात. कसं दर मजल करत आम्ही साडेचार वाजेपर्यंत, म्हणजे एक वाजता आम्ही चालायला सुरुवात केली रतनगडावरून, ती चार वाजेपर्यंत साडेचार पर्यंत कात्रूबाईच्या खिंडीत आलो.
नॉनस्टॉप.
नॉनस्टॉप अजिबात नाही. ही पण ही पण धावत, हिला मी मध्ये घेतलं, मी पुढे असायचो, हे पाठी असायचे, हातामध्ये बॉम्ब आणि लायटरच असायचा. समजा कोण समजा प्राणी आला, कारण आमच्या बरोबर किस्से असे घडलेले आहेत. कारण आम्ही पाबरगड, शिंदोळा, शिरपुंजचा भैरवगड, घनचक्कर, ग गवळदेव कात्राबाई करून जेव्हा आम्ही आलो त्यावेळेला आम्हाला बिबट्या किंवा बिबट्या वगैरे असं दिसलेलं.
ओके. गाडदेव गाडदेव. गाडी हां.
कारण ज्या वेळेला आम्हाला जे वाटाडे भेटले होते त्यांनी सांगितलं आत्ताच जस्ट बिबट्या गेला, कारण त्या लोकांना माहीत असतं की कुठल्या प्राण्यांचे ठसे केव्हा केव्हा उठले उमटलेले असतात ते.
आहेत.
मग जसं आम्ही कात्राबाईच्या खिंडात आलो, कुमशेतमध्ये आलो. कुमशेतमध्ये असं सांगतात की कुमशेतमध्ये रासायनिक खतांचा वापर होत नाही. तिथे जर तुम्ही घरी जर तुम्ही एवढा भात खात असाल तर त्या गावात तुम्ही एवढा भात खाल म्हणून. आणि खरंच तिथला भात अमेझिंग होता, अप्रतिम होता तिथला भात. आम्ही खाल्ला, तर एका एकाच्या घरी थांबलो होतो, ओळ ओळखीचे होते. त्यानंतर आम्ही पासने मार्गे हरिश्चंद्रगडावरती आलो. हरिश्चंद्रगडावरून मग ह्याच्या खामदेव खामदेव खिरेश्वरला आलो. हरिश्वर खिरेश्वरला खिरेश्वरला मुक्काम केला. नंतर खामदेव खिंड आहे ना इथली, खामदेव चोमदेवधार
चोमदारा चोमदारा चोमदेवधार शेळकेवाडी आणि वसईवाडीच्या
शेळकेवाडीच्या वरच्या वर
हा हा हा
मधली धार.
चोमदेव हो
हा ती वरची.
हा तिकडं आहे.
आपला तू बोल, काय बोलायचं नाही येत तुम्ही.
चोमदेव देवाच्या इथून आलो. त्यानंतर वा इथे आलो आपलं देवळाला आलो. व वसई वाट धाकटी वसईच्या इथून आलो खाली.
हे बस येते का नाही विचारलं का त्यांना नाही माहिती.
धाकटी वसईच्या इथून खाली आल्यावरती बघितलं तर पुढे दौंड्या डोंगर, दौंड्या डोंगराची इथे एक दोन जुलै एकोणीसशे पासष्टला जी दुर्घटना झाली.
कोणाला माहिती? बस बस त्यांना विचारा ना बस येते बस.
त्यानंतर खूप सारे आम्ही म्हाताऱ्यांना म्हाताऱ्यांना विचारून त्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला की दौंड्या डोंगरावरती म्हाताऱ्यांनी वेगवेगळ्या प्रकारे
ये ना, इथे येते बस. ही आता गाडी आहे ना, इथे येते.
हां हां, अच्छा, चालेल.
वेगवेगळे आम्हाला हे सांगितली दौंड्या डोंगर.
तुम्हाला बसने जायचंय का आता?
त्यानंतर दिनकर बोर्डे काकांनी आम्हाला हात धरून घेऊन गेले.
आम्ही मुंबईचे आहेत. नाही, आम्ही मुंबईचे आहेत.
बाकीचे लोक असे तोंडाकडे बघत होते, पण दिनकर काकांनी आम्हाला हात धरून घेऊन गेले दिनकर बोर्डे काका.
आम्ही चढून आलो रिक्षा, रात्री थांबलो होतो गडावर आम्ही.
आणि त्यांचं विशेष कौतुक करावं करावं असं वाटतं की ते पंचांग बघतात, पंचांग बघतात, सगळं टोटल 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 बघतात, जे भविष्य वगैरे आहे ते सगळं बघतात.
टेंट टाकतो ना आम्ही. टेंट टाकतो. आम्ही मुंबईचे. मी पालघरचा आहे बोईसर. ते मुंबईचे.
कारण आम्ही पण आश्चर्यचकित झालो की बोर्डे मामाने एवढं कसं काय येतं.
हो, मुंबई.
मग त्यांनी आमचे पण थोडी भविष्य वगैरे सांगितली, <laughs> आम्ही ते ऐकून घेतली.
हो. हा का?
त्यानंतर तिथून मग आम्ही थेट आपल्या निलेश रावत्यांकडे आलो.
अच्छा, तुम्ही हा लुपिनमध्येच होता पहिला, पण आता अंबरनाथला आलाय.
निलेश रावते आमचा चांगला मित्र आहे.
एकंदरीत तुम्हाला घाटघरचा अनुभव कसा वाटला?
पहिला आता अंबरनाथला दुसऱ्या
हा
जीवधनचा अनुभव कसा वाटला?
कंपनीमध्ये शिफ्ट झाला.
जीवधन खरंच खूप छान आहे. नाणेघाट
लुपिन लय मोठी आहे ना.
बस जाऊन आली.
अमेझिंग आहे, कारण दोन हजार वर्षाचं वैभव तुमच्या गावात आहे आणि ते अमेझिंगच असणार आहे.
कधी गेले होते? आज आज.
जीवधन किल्ला पण खूप छान आहे, रॅपलिंग वगैरे जबरदस्त आहे. उतरताना इथली माणसं पण खूप कॉपरेटिव्ह आहेत, मेन म्हणजे छान आहे. धन्यवाद सगळ्यांना. आणि एक आहे, तुम्ही किल्ल्यावरती गेलात कचरा करायचा नाही, आपला कचरा आपल्याकडे ठेवायचा, आपला आपली बॉटल आपण कशी खाली आणता येईल ती ठेवायची. तुम्ही सांगायची, प्रत्येकालाच सांगायचं, जो तुम्हाला दिसेल कचरा फेकताना त्यांना सगळ्यांना सांगायचं आपला कचरा, आपली बॉटल, काही वस्तू असेल फक्त किल्ल्यावर किल्ल्यावर आठवणी घेऊन घ्यायच्या, बाकी काहीच किल्ल्यावरती आपलं नामोनिशाण ठेवायचं नाही. आणि आम्ही ही प्रत्येक किल्ल्यावरच्या दगडी गोळा करते, मी प्रत्येक किल्ल्यावरची माती आणि झाडं गोळा करते, गवत गोळा करतोय, कारण आमच्या इथे बॉटनी बॉटनी डिपार्टमेंटला देण्यासाठी ती मी सगळी स्पेसिस गोळा करतोय. धन्यवाद तुमच्या या सगळ्या भरभरून प्रेमाबद्दल.
जातो त्यांच्या घरी, ओळख करतो त्यांची. हो, त्यांची ओळख करतो.
एकदा घ्या तुम्ही. असो, या सर्वच टीमला मी माझ्या गावाच्या वतीने, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने पुढच्या तुमच्या प्रवासाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर आपण छोटासा सत्कार करूया. प्रथमतः तू ज्ञानेश्वरी बोलणार आहे.
ऐका ना, एक गोष्ट आवर्जून सांगतो, मुलगी म्हणून नाही माझी, तिला पहिल्यापासून व्यायामाची आवड आहे आणि तिच्या नावावर वर्ल्ड रेकॉर्ड आहे.
हा हा
ती कळसुबाईवरती सायकल घेऊन गेली.
सायकल, हा,
वा, कळसुबाईवर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई, ज्याची उंची एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर आहे, तिथं सायकल घेऊन गेली.
त्याच्यावरती सायकल आणि इयत्ता पहि इयत्ता पहिलेपासून ती trek करते.
हा
वर्षाच्या सहाव्या वर्षा सहाव्या वर्षापासून.
ज्या गाडीवर बसले त्यांना जायचे.
हा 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 बर. या ठिकाणी आपण प्रथमतः सत्कार करू ज्ञानेश्वरीचा. ज्ञानेश्वरी कंद यां हिचा सत्कार सरपंच मनोहर नांगरे यांनी करावा अशी विनंती करतो.
पुढे दीदी इकडे. इकडे इकडे. ते तुमच्या स्टाईल मध्ये ना टाळ्या झाल्या पाहिजे.
हा हा
थांबा थांबा, सर सांगतील तेव्हा.
हा ए आपलं जकास होऊ दे, जकास.
इकडे उभा राहा, उभा राहा.
One two three start. वा.